माझ्या शाळेचे नाव स्वर्गीय माणिकराव पांडे पाटील विद्यालय, पाडगाव. आमच्या ग्रुपचं नाव आहे स्वामी विवेकानंद. प्रोजेक्टचं नाव अडथळा संवेदनावर आधारित स्वयंचलित ब्रेक नियंत्रण तंत्र. आजच्या काळात रस्ते वाहतूक वेगाने वाढत असून अपघातांची संख्याही वाढत आहे. बहुतांश अपघातांचे कारण म्हणजे चालकाचे दुर्लक्ष, वेग नियंत्रण न ठेवणे किंवा अचानक समोर आलेल्या अडथळ्याला प्रतिसाद न देणे हे आहे. मानवी प्रतिक्रिया वेळ, झोप, थकवा किंवा लक्ष विचलित होणे यामुळे चालक योग्य निर्णय घेऊ शकत नाही आणि अपघात होतात. ही समस्या शहरातील दाट वाहतूक, शाळा परिसर व रात्रीच्या वेळी अधिक आढळते. परिणामी जीवितहानी, आर्थिक नुकसान व समाजात असुरक्षितता निर्माण होते. आधुनिक तंत्रज्ञान असूनही सुरक्षिततेचे उपाय पुरेसे विकसित झालेले नाहीत. त्यामुळे वाहन स्वतःच अडथळा ओळखून त्वरित प्रतिक्रिया देईल अशी यंत्रणा गरजेची आहे. आमचा प्रकल्प अडथळा संवेदनावर आधारित स्वयंचलित ब्रेक नियंत्रण तंत्र हाच या समस्येवर उपाय सुचवतो, ज्यामुळे मानवी चुका कमी होतील व प्रवास अधिक सुरक्षित बनेल. समस्येची कारणे: चालकाचे दुर्लक्ष व लक्ष विचलित होणे, जास्त वेगाने वाहन चालवणे, थकवा किंवा झोप येणे, मद्यप्राशन करून वाहन चालवणे, वाहतुकीचे नियम न पाळणे. समस्येचे परिणाम: रस्ते अपघातांची संख्या वाढते, जीवितहानी व गंभीर जखमा होतात. कोण कोण या समस्येचा सामना करत आहे? वाहक चालक: अपघाताचा थेट धोका यांना असतो. प्रवासी: जखमी होण्याची किंवा मृत्यूची शक्यता. पादचारी: रस्त्यावर चालताना अपघाताचा धोका. सरकार व समाज: अपघातामुळे सामाजिक आणि आर्थिक नुकसान होते. आमच्या टीमने अडथळा संवेदनावर आधारित स्वयंचलित ब्रेक नियंत्रण तंत्र या समस्येचे निराकरण करण्यासाठी एक साधे पण प्रभावी मॉडेल तयार केलेले आहे. या प्रोटोटाईपमध्ये आम्ही IR sensor, 9 watt व 3.7 वॅट अशा दोन बॅटऱ्या, 5 वॅट मोटर, कार्डबोर्ड आणि प्लास्टिक फॅन वापरले आहेत. येथे फॅन हे वाहनाच्या चाकाचे प्रतीक आहे. जेव्हा वाहनाच्या म्हणजेच फॅनच्या समोर कोणताही अडथळा येतो, तेव्हा IR sensor त्या अडथळ्याचा शोध घेतो आणि त्वरित सिग्नल पाठवतो. हा सिग्नल मिळताच मोटरला वीज पुरवठा थांबतो. त्यामुळे फॅन लगेच थांबतो. ही प्रणाली पूर्णपणे स्वयंचलित पद्धतीने कार्य करते. चालकाने ब्रेक लावण्याची गरज नसते, कारण सेन्सर अडथळा ओळखून आपोआप मोटर बंद करतो. अशा प्रकारे हे मॉडेल दर्शवते की प्रत्यक्ष वाहनामध्ये अशी तंत्रज्ञान वापरल्यास अडथळा समोर आल्याबरोबर वाहन आपोआप थांबू शकेल. या तंत्रज्ञानामुळे वाहन चालक, प्रवासी आणि पादचारी या सर्वांची सुरक्षितता वाढेल. मानवी चुका, थकवा किंवा लक्ष विचलित होण्यामुळे होणारे अपघात मोठ्या प्रमाणात कमी होतील. ही प्रणाली आपत्कालीन परिस्थितीत त्वरित प्रतिसाद देते आणि अपघात होण्यापूर्वी वाहन थांबवते. त्यामुळे रस्त्यावरील सुरक्षितता वाढते आणि वाहतूक अधिक जबाबदार बनते. अशा रीतीने आमचा प्रकल्प आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने वास्तविक समस्या सोडवतो आणि सुरक्षित प्रवासाला प्रोत्साहन देतो.
समजा एक कार.
कार, हां.
कार आहे आणि ह्या फॅन म्हणजे समजा एक चाक गाडीचा.
हां, हे चाक, हां.
आणि जेव्हा चालू असते गाडी, सुरू झाली, वेगाने असली, तर समोर काही अडथळा आला तर ते सेन्सरच्या रेंजमध्ये येऊन ते चाक बंद पडते.
हां, म्हणजे सुरू झाली. हां, चाक म्हणजे ब्रेक लागते.
आणि ब्रेक लागते.
हां हां अच्छा, हां, ओके ओके.
आणि मग जेव्हा जेव्हा अडथळा हटते तेव्हा चाक चालू होते.
जेव्हा अडथळा दूर होतो तेव्हा गाडी आपोआपच सुरू होते, म्हणजे वाहन सुरू होते.
चालू.
अशा पद्धतीनं ती अडथळा आला तर ब्रेक हां, ब्रेक लागते, म्हणजे वेगावर नियंत्रण राहते.
लागते. हां.
ओके.
त्याच्यामध्ये वापरला आहे IR sensor, motor, एक फॅन आणि relay switch, 3.7 volt battery, 9 volt battery आणि कार्डबोर्ड शीट.
अच्छा अच्छा, ओके.